तर आपण हे दृश्य पाहतोय, बारामतीमधली ही दृश्य आहे. बारामतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सध्या सुरू आहे. अजित पवार या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. तसंच ही बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांचे पुत्र सुद्धा उपस्थित आहेत. जय पवार सुद्धा आपल्याला दुचाकीवर पाहायला मिळत आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, बारामतीमधली ही दृश्य आहेत. बारामतीमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा निघालेली आहे. अजित पवार आपल्याला गुलाबी गाडीमध्ये पाहायला मिळत आहेत, तर जय पवार त्यांचे पुत्र सुद्धा आपल्याला दुचाकीवर पाहायला मिळत आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार,
अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही बारामतीमध्ये आहे. बारामती हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि आपल्याच होम पिचवर अजित पवार आता ही बाईक रॅली काढतायत. त्यांचे पुत्र दुचाकीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत.
कष्टाची कास धरा, विचार दर्जा राहणी साधी रे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या जनसन्मान यात्रेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शासनाच्या तसंच आपण केलेल्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अजित पवारांची ही जनसन्मान यात्रा सध्या बारामतीमधली ही दृश्य आपण पाहतोय. जनसन्मान यात्रा ही बारामतीमध्ये पोहोचलेली आहे आणि मोठ्या संख्येनं त्यांचे कार्यकर्ते दुचाकीवरून या रॅलीमध्ये सहभागी झाले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.